नमस्ते मित्रांनो, आपण सदाशिवनगरमध्ये आलो आहोत. बरोबर रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि घराच्या अंगणामध्ये सर्वात विषारी म्हणजे घोणस जातीचा साप बसलेला आहे. बघू शकता कसे कॉईल करून बसलेला आहे. आणि
ह्याच्यामध्ये राहायचं
पाण्यात चाललं काय लांब लांब सारखा बरं का.
एक मिनिट मित्रांनो, कसं बघितले फक्त ह्या हिवाळीचे दिवस चालू आहेत म्हणून कोणीही एक चूक करू नका.
हा बघा आणा.
हे जे दिसायला घोणस जातीचा साप, मोस्टली लोक त्याला अजगर समजून पकडला जातात आणि हे साप दया करणारा नाही, डायरेक्ट यमराजाकडे पोहोचणार आहे. बघू शकता त्रिकोणी तोंड असतं आणि पूर्ण अंगावर धबे धबे असतात, पिवळसर बॉडी, खाल्ल्या साईडनं पांढरं असतं आणि खूप हिमोटॉक्झिक पॉयझन असतं, म्हणजे घट्ट रक्त करायचं काम करते त्याचं विष जे आहे.
राहू द्या राहू द्या.
आणि ह्या सर्व सापांमध्ये सगळ्यात जास्त मोठे दात ह्याचे असतात आणि हा कुकरच्या सिट्टीसारखा आवाज मारतो आणि ह्याला रसल्स वायपर म्हणलं जातं.
आणायला लागले.
वायपर म्हणायचं हे रिझन कसं आहे माहिती का?
निष्ठला आणि उरा
जा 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 सट हाय सट केलं सर.
नाही.
तुम्ही लांब सारखा बरं का, कोण जवळ थांबू नका.
एक जण मोबाईल आहे का तुमचा? कोणाचा सध्या?
जवळ जाऊ नका बरं का, लय बेकार वाईट करते.
हॅलो हॅलो,
और कसलं झाड काय
खाल्ले काय तर वाटतं.
भरणी आहे का हो मोठी? अहो सरप पकडून न्यायच्या परत निघालेला मोठा ते जपना म्हणाय त्याच्या सरका हाय का बघा
मावशी तुम्ही सर का तिकडनं?
घरात जाऊ.
पण आता काय केलं बघितलं असं? वायपर पोझिशन कशी होती तिची?
भैया. तिथं का ते इथं माहिती आहे का पंकजच्या घरापाशी त्या दुकानात ओ इथं ताईच्या
काय करायला त्याला?
चावायचं ह्याच्यामध्ये आहे.
हा बा बा
लावली.
मित्रांनो बरोबर का इथं बसलेला आहे. आपण फक्त एका भरणीची वाट बघतोय कारण की खूपच भरणी बारकी झालेली आहे.
एकच मिनिटात आणायला चालू काय? एकच मिनिट. हा
आणि जर एक मला लाकूड द्या ना, हे लयच हेवी झालं.
लाकूड आहे का बघा बरं.
लाकूड देऊ का?
मारायचं नाही रस्त्यात.
मारायचं नाही आपल्याला, वाचवायचंय.
हा मारायचं.
एक साप मेला तर सर्वात जवळचे एरियातले साप तिकडे येतात, ती माहित असू द्या.
हा तेच ना.
जरा पातळ नाही
पातळ होते.
का? मारायचं का लोकांना आपल्याला? ए जरा मोबाईल तिकडे, तिकडे मोबाईल.
तुझ
पकडायचं नाही त्याला.
हकलता तर येते ना. इकडे उडील नाही.
इकडून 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 जागा.
2 मिनिट थांब. कोणाला वाटणारही नाही अशा ठिकाणी जाऊन लपून बसलाय साप.
मग बक्कळ पटंग
हे गवत काढायला पाहिजे हो तुम्ही.
आता उद्या चला सगळं सापच.
कपडे घेऊन आहे लावलं कोणीच
बिंडकुळी बाजूलाच आहे.
काय तर खाल्लंय म्हणून बसले.
त्याच्यासाठी चालतं बहुतेक.
दिसला बघ आता.
बिंडकुळी नव्हतं, तोंड नाही देते.
इकडे
शीतच्या खाली गेली तीन समोर नाही तर.
तोंड इथं जाईल.
कुठं दिसत नाही तुम्ही.
इथं होत.
रागा पुढे सरको त्याला लालेला इकडून.
तिथं गेलं, तिथून तिथे गेले. हे लांब सारखा थोडा तो पत्ता तो कुकीत आहे इथं.
कशी पोझिशन आहे तुम्हाला आधीच म्हणलो होतो.
ये बाहेर जाऊ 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 जाऊ. पुढे जाऊ.
मोकळा मोकळा मोकळा
करा.
बॅटरी.
लांब सारखा जरा.
आवाज ऐकला तुम्ही? हो. चेतावणी दिलेली आहे त्यांनी. घोणस जातीचा साप आहे, किती पॉवरफुल आहे बघू शकता तुम्ही. त्याचे झटके बघा. सरका माग,
लांब सरक रे.
जा मध्ये मध्ये जा.
सरका तुम्ही कृष्णा. आपल्याला जवळपास उजेड काहीच नाही. एक मिनिट, भरणी दे, पुन्हा ढक्कन काढ,
खाली
डायरेक्ट हातात दे. चालेल सर.
कट केलता.
दाबतो का?
सोड खाली सोड.
बारीक पडली का रे?
सरका सरका, जवळ येऊ नका.
सरका सरका.
भरणी आणली ना? मित्रांनो, काय बोला तुम्हाला, आता शब्द आहेत मला, कारण भरणी आहे पातळ खूपच आणि त्यानं बाईट करायचा प्रयत्नही केला तर भरणीमध्येच. तर या सापाला इथून रेस्क्यू केलंय आपण मानवी वस्तीपासून दूर अशा ठिकाणी म्हणजे जंगलामध्ये ह्याला नेऊन सोडून देऊया, जेणेकरून ह्याच्या जीवालाही धोका राहणार नाही आणि आपल्याही धोका राहणार नाही. Thank you. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.